महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला सादर प्रणाम. मी मुकुंद पालकर, Arvee Goat Farm, मुक्काम पोस्ट सौंदानांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. व्हिडिओ करण्या अगोदर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साथ देणाऱ्या माता रमाईच्या पुण्यतिथीला माझं विनम्र अभिवादन. बंधूंनो बंधूंनो व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण आहे. गेल्या पंधरा दिवसापासून बऱ्याच माझ्या शेळीपालक बंधूंनी एक वेगळी शंका तयार केली. एक वेगळी शंका येणं त्यांच्याही मनामध्ये अपेक्षित आहे की खरंच शेळ्या कोरड्या चाऱ्यावर जगतात का किंवा तग धरून राहतात का? बंधूंनो, शंका हे सर्वात मोठं भूत आहे. शंका घुसली रे घुसली तर माणसाला अर्ध कॅप्चर करतंय आणि त्या ठिकाणी माणसाला यशापासून दूर खेचण्याचं काम हे शंका करते. बंधूंनो, आज तुम्हाला मी माझ्या असणाऱ्या शेळ्यांचं गेल्या दोन महिन्यापासूनची दिनचर्या सविस्तर सांगतोय. बंधूंनो, यापुढे जो शंका घेईल ना तो त्यांचा प्रश्न आहे. बंधूंनो, मी तुम्हाला प्रथम सांगतो, माझ्या शेळ्यांना आज दोन महिने झालं पाच टक्के सुद्धा हिरवा चारा नाही, तरी माझ्या शेळ्यावरलं तेज आता थोडीफार असणाऱ्या वजनामध्ये घट होऊ शकेल, पण माझ्या शेळ्यावरचं तेज, माझ्या शेळ्यांची चकाकी, माझ्या शेळींची कांती जराशी ढळली नाहीये, हे तुम्हाला मी छाती ठोक सांगतो. फक्त त्या शेळ्यांना लावलेली मी सवय, त्या शेळ्यांना जे रुटीन मध्ये जे त्यांना सवय लावली का नाही बंधूंनो, प्राणी असा एक प्राणी असा एक वर्ग आहे, जसं तुम्ही प्रेम लावताल का नाही त्याप्रमाणे ते कार्य करतंय. मी माझ्या शेळ्यांना कधीच मारत नाही बंधूंनो, कारण मारणं हे सर्वात मोठा शेळी पालकाचा लॉस आहे. जो शेळी पालक आहे का नाही माझा, त्या शेळी पालकामध्ये सर्वात जर चांगला गुण असला पाहिजे, त्याला राग अनावर झाला पाहिजे. त्याचा जो राग आहे का नाही, त्या रागावर त्या शेळी पालकाचं कंट्रोल झालं पाहिजे, तर शेळी पालन सक्सेस आहे. परवा मला एका बंधूचा फोन आला की माझ्या पिल्लाचा पाय उप निखळला, मी काय करू? आता मी पाय जोडणारा तर कोणी वैद्य नाहीये. मी त्याला सहज प्रश्न केला की दादा तुझा हा पाय कशानं निघाला? त्यानं सांगितलं हे पिल्लू दुसऱ्या शेळीला पेत होतं, मी नुसतं पायानं धरून फेकलं. त्या बंधूचं मी नाव इथं सांगू शकत नाही, कारण पण हा प्रकार त्यांच्या ठिकाणी झाला, कारण त्या बंधूला ते पिल्लू पेलेलं राग अनावर झाला आणि त्यानं ते पिल्लू रागे रागे एकाच पायानं धरलं आणि पाठीमागे फेकलं.
बंधूंनो, नुकसान कुणाचं आहे? त्या पिल्लाचं नाही ना त्या शेळीचं नाही ना कुणाचं नाही, एकमेव नुकसान असणारं त्या शेळी पालकाचं नुकसान आहे. बंधूंनो, पहिलं काम करा, आपल्या रागावर कंट्रोल करा, बुद्धीचा वापर करा. जास्त राग आला एखाद्या शेळीला मारायचे, दावा असेल, चाबूक असेल किंवा हलकासा फोक असेल, छडी असेल, मोठ्या काठीनं किंवा राग राग कुठल्याच शेळीला मारण्याचा प्रयत्न करू नका. जेवढं तुम्ही प्रेम लावाल ना तेवढा तो प्राणी तुमच्यावर जीव लावतोय. बंधूंनो, मी माझ्या शेळ्यांना या म्हणलं ना, या चला, एक ही शेळी मागे थांबत नाही. ही माझं माझं सांभाळण्याचं एक टेक्निक आहे आणि मी तुम्हाला शेअर करतोय. तर बंधूंनो, मी काय करतोय, सकाळी बघा हा असणारा माझं बुसकट, ह्याच्यामध्ये कडब्यांचा कडबा जे कुटी केलंय का नाही, त्या कुटी केलेल्याचा एक कट कडबा कुटी बंधूंनो, हे असणारं माझ्या शेळ्यांचं सकाळी टाकलेलं हे रुटीन. हे रुटीन माझं काय करतो मी, एक दोन ते तीन टोपले टाकतो आणि दिवसभर असणारं मी माझ्या शेळ्यांना पुन्हा दुपारून काय करतो, थोडंसं कुठला तरी एखाद्या झाडाची फांदी, गवत तर अजिबात नाहीये, मी माझ्या शेतातलं सुद्धा लाईव्ह सांगतो, दाखवतोय बंधूंनो. कारण प्रत्येक शेळी पालकाला वाटतंय की खरंच शेळ्या कोरड्या चाऱ्यावर, निव्वळ कोरड्या चाऱ्यावर जगत असतील का, आणि खरंच जर कोरडा चारा जर शेळ्या खात असतील तर शेळ्या तयार असतील का, किंवा त्या शेळ्यांना कुठला रोग, कुठली बिमारी, त्याचं वजन वाढत असेल का, हे शंका येणं बंधूंनो प्रत्येक माझ्या शेळी पालकाला येणं अपेक्षित आहे. कारण कुठलाही माणूस त्याची चांगली बाजू तपासण्या अगोदर त्याच्या वाईट बाजू आहेत का ते शोधण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हीच नाहीये त्याच्यामध्ये, मी पण आलो. बंधूंनो, हे माझं जमीन, मला टोटल ह्या ठिकाणी माझ्या हिश्श्याला अठरा गुंठे जमीन आहे. अठरा गुंठ्यामध्ये हे बघा माझं माझी लिंबू बाग सुद्धा ह्या ठिकाणी पाण्याअभावी वाळून गेली. ज्या ह्या ठिकाणी पंच्याऐंशी माझे झाड होती, पंच्याऐंशी झाडातलं जास्तीत जास्त मी सांगतो एक सुद्धा झाड ह्या ठिकाणी वाचू शकत नाहीये. ह्याचं कारण सांगतो, फक्त पडलेलं आवर्षण, पाणीच नाहीये, हे झाड कुठून दम धरणार आहे. फक्त हे सुबाबळीचे जे खुटलेत का नाही खुटडे, हे खुटले सध्या तग धरून आहेत आणि ह्याच्याच भरोश्यावर मी शेळी पालन करतोय. बंधूंनो, ह्या ठिकाणी तिसरा जर कुणी असतं का नाही, ह्या लिंबू बागेला बंधूंनो माझा आवाढव्य खर्च झालेला आहे. ह्या ठिकाणी तिसरा जर माणूस असता माझ्या ठिकाणी तिसरा, तर त्यानं आत्महत्या करावी हा प्रयत्न त्याच्या मनामध्ये आला असता. पण बंधूंनो, मी एक सांगतोय, आत्महत्या करणं हे गांडूचं लक्षण आहे असं मला वाटतंय.
आत्महत्या करणं हे नामर्दाचं लक्षण आहे. जो माणूस ह्या जन्माला आलाय ना, शेवटपर्यंत झगडला जातोय आणि तो झगडतोय ना, शंभर टक्के सक्सेस होतोय. हे बघा माझं आंब्याचं झाड, हे आंब्याचं झाड केशर जातीचं झाड होतं. हे झाड मी मला वाटतं एका दीड हजाराला ह्याचं रोपटं आणलं होतं. दोन ते तीनच वर्ष याला आंबे लागले, हे पूर्ण वाळून गेलं. आता माझी जी अपेक्षा आहे का नाही, फक्त पाऊस पडल्यानंतर हे सुबाबळी फुटतील, ह्या सुबाबळीला थोडासा का होईना त्या ठिकाणी चारा तयार होईल आणि त्या चारा तयार झाल्यानंतर मी माझ्या शेळ्यांना कुठंतरी ह्या ठिकाणी जगवण्याचा प्रयत्न करणं हे माझी एक हिंमत आहे बंधूंनो. आणि त्याच असणाऱ्या हिमतीवर, त्याच असणाऱ्या जिद्दीवर मी जगतोय. मी अजिबात कारण, सबब, रडगाणं किंवा कुठल्यावर शंका हे अजिबात घेणारा मी जीव नाहीये. मला प्रत्येक अडचण येण्यामध्ये, ती अडचणीवर मात करण्यामध्ये मला मजा वाटते. अहो चांगला असल्यावर तर कुणीही जगेल. चांगलं जर माणसाकडे जर पैसा असला ना, माणसाचं डोकं अति चलते. पण एक लक्षात ठेवा, ज्याच्याकडं पैसा नाही ना त्याचं तर डोकं जास्त चाललं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता ह्या ठिकाणी थोडं काय केलं, हे सुबाबळ ठेवली आणि ह्या ठिकाणी मी नांगरून घेतलंय. माझा एक उद्देश आहे, ह्या ठिकाणी मी घास, मेथी घास, दशरथ घा-, घास किंवा तुती किंवा मारवेल अशा प्रकारचं माझं एक करण्याचा माझा हेतू आहे बंधूंनो. कारण हे बघा, बघा फक्त एवढंच झाड चांगलं राहिलेलं आहे, त्याचा सुद्धा साल ह्या माझ्या शेळ्याने खाऊन टाकली आहे, ते सुद्धा झाड राहत नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. मी शेतामध्ये एक बोर घेतलंय, त्या बोरला फक्त आणि फक्त दोनशे ते तीनशे लिटर पाणी फक्त पिण्यापुरतं निघतंय. ह्याच्या पुढं माझ्याकडं पाण्याचा कुठलाच सोर्स नाहीये. आणि ते पाणी माझे ह्या नळीनं बघा मी त्या हौदामध्ये सोडण्याचा प्रयत्न केलोय. एक दोन ते तीन दिवसाला मी त्या हौदामध्ये माझं पाणी सोडतोय आणि फक्त पिण्यासाठी त्या पाण्याचा वापर मी शेळ्यासाठी करतोय. आता माझ्या प्रत्येक बंधूला वाटत असेल की हे सगळं कोरड्या चाऱ्यावर मग ह्या शेळ्यांची वजन वाढ होते का किंवा काही होतंय का, अशा शंका बऱ्याच तयार होत असतील. बघा बंधूंनो, हा माझा हौद दोन ते तीन दिवसाला फक्त हा हौद भरण्याचा मी प्रयत्न करतोय आणि त्याच्यामध्येच मी समाधानी आहे. कारण बंधूंनो, माणूस माणसाला माणूस म्हणून कधी जगता येते, ज्या वेळेस असंख्य संकटाचं ज्या ठ-, त्या ठिकाणी लोड होईल ना, त्या ठिकाणी माणूस अति निखारानं लढतोय आणि प्रत्येक असणारा पाऊल त्या ठिकाणी काळजीपूर्वक टाकतोय.
आणि त्याच ठिकाणी माणूस ज्यावेळेस सक्सेस झाला ना, त्या माणसाला हरवण्याची ताकद बंधूंनो कुणाकडेच नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि त्याच करता तुम्हाला कुठली अडचण येऊ द्यावं, अडचण तुम्हाला सांगतो यशाची जननी आहे. माझं असं वैयक्तिक मत आहे, प्रत्येक माणसाला, प्रत्येक शेळी पालकाला अडचण यावी. अडचण आल्याशिवाय मजा नाही बंधूंनो. भाकरीची किंमत भूक लागल्याशिवाय कळत नाहीये, कपड्याची किंमत थंडी वाजल्याशिवाय कळत नाहीये. आणि एक लक्षात ठेवा, बायकोची किंमत माहेरी गेल्याशिवाय कळत नाहीये. जवळ असलं ना माणसाला सगळ्या गोष्टी कुठल्याच प्रकारचं ज्ञान तयार होत नाहीये, माणूस त्या ठिकाणी होतो. पण ज्यावेळेस अडचण येते ना, शंभर आणि शंभर टक्के सांगतो, माणसाला त्या ठिकाणी त्याची किंमत कळते. आणि त्या ठिकाणी माणसानं जर डोकं लढवून निखाराची लढाई लढला ना, आयुष्यभर तो माणूस कुणा पुढेच हात पसरणार नाही, अशी मी गॅरंटी देतो. बंधूंनो, एकदम दोन महिने झालं कोरड्या आणि कोरड्या चाऱ्यावर फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये हरभरा भुसा आणि कडब्याची कुट्टी, याच्यावर माझ्या शेळ्या संपूर्ण आज दोन ते अडीच महिने झाले हे उदरनिर्वाह करतात. माझं एक सुद्धा पिल्लू, एक सुद्धा शिळी अशी तुम्हाला खराब दिसणार नाही. नॉर्मल मला त्याचं समाधान, तितकंसं समाधान मला नाहीये. पण मी ह्या ठिकाणी ह्या शेळ्या जगवल्या, ह्या ठिकाणी माझ्या तंदुरुस्त शेळ्या मी तयार केल्या. काल मी एक माझं एक बकरं विकलं, तीन ते साडेतीन महिन्याचं असेल, पंधरा किलो क्रॉस झालेलं पिल्लू, जिवंत वजन पंधरा किलो थोडं क्रॉस झालं, साडेचारशे रुपये किलोनं ते मी बकरं विकलं. याचा मला सार्थ अभिमान वाटतोय, कारण सध्या हिरवच नाहीये आमच्याकडे, टोटल हिरवं झिरो झिरो झालंय. आठवड्यामधून एखाद्या दिवस एखाद्या ह्याची असणारी चिंचेची फांदी असेल किंवा एखाद्या वडाची फांदी असेल, कारण माझ्या तीन चिंचा सुद्धा बंधून चिंचाचं झाड कधी वाळलेलं मी बघितलं नाही. माझ्या वडील उपार्जित लावलेल्या सहा ते सात चिंचा, त्याच्यापैकी चार चिंचा ह्या चिंचा बंधून ह्या वाळून गेल्या. ह्या चिंचा बघा, ह्या चार चिंचा माझ्या सगळ्या वाळून गेल्या. मग किती आवर्षण असेल, किती पाण्याची पातळी खाली गेलेली असेल तुम्ही सांगा. पण त्या ठिकाणी मी हिंमत हरलेलो अजिबात नाही आणि हारणार पण नाहीये. माझ्या शब्दकोशामध्ये नाहीये की नकारार्थी शब्द. तर बंधूंनो, जरी कुणाला वाटत असेल की माझं माझ्याकडे हिरवा चारा नाही, अजिबात घाबरू नका. तुम्ही शेवटचे दोन तीन महिने जर तुम्ही शेळ्यांना तुमच्या व्यवस्थित सवय लावली, शेळ्यांना वाटलं की बाबा रे आता आपल्याला हेच खायला आहे, शंभर टक्के शेळ्या तेच खातात. फक्त काय करायचं, संध्याकाळी थोडा खुराकामध्ये थोडं वाढवा, जेणेकरून त्यांना त्या खाण्यामध्ये थोडी चव होईल आणि त्याला वाटेल की मला कुठेतरी अजून चांगलं मिळतंय. त्याकरता बंधूंनो शेळी पालन अजिबात अवघड नाहीये. जे अवघड म्हणतात ना त्याला माझा थेट सवाल आहे.
तर बंधूंनो, अजिबात घाबरू नका, जिद्दीनं जीवन जगा, आहे त्या परिस्थितीमध्ये हे करण्याचा प्रयत्न करा, मार्ग काढण्याचा प्रयत्न करा बंधूंनो. हेच तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे. आणि ह्या पुढे जर तुम्हाला कुठली अडचण वाटली असेल, आता शंका येऊन मला फोन करण्याचं तुमचं कारण नाहीये. आणि जर माझा कुणी बंधू शंका येऊन जर परत माझ्यावर शंका घेत असेल तर मी असं समजेन तो असणारा निष्क्रिय शेळी पालक आहे, तो शेळी पालन करू शकत नाही आणि त्यानं करू पण नाहीये, असं माझं ठाम मत आहे. बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो आणि माझ्या महाराष्ट्रातील तमाम असणाऱ्या बांधवांना माता रमाबाईच्या पुण्यतिथीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो बंधूंनो. जय हिंद, जय भारत.